Чего мы? सुरक्षित वातावरण निर्माण झाले असल्यामुळे विस्तारी करणारा चालना मिळाली आहे सावडी उपनगरामध्ये अहमदनगर जिल्हा वाचनालयाची दुसरी शाखा निर्माण व्हावी यासाठी मनपाच्या माध्यमातून सावडी एल कॉलनी येथे मोठा भूखंड उपलब्ध करून दिला तसेच आमदार निधीतून संरक्षण भिंतीचं काम पूर्ण केलंय या ठिकाणी भव्य दिव्य इमारत उभी राहिली आहे या माध्यमातून वाचक वर्ग निर्माण होऊन युवकांमध्ये वाचनाची गोडी निर्माण होईल या माध्यमातून चांगले विचार पुढे येऊन लेखक कवी घडले जातील जिल्हा वाचनालयाच्या माध्यमातून समाजामध्ये वाच जनसंस्कृती रुजवण्याचं काम केलं आहे प्राध्यापक शिरीष मोडक यांच्या माध्यमातून सुरू असलेले जिल्हा वाचनालयाचं काम कौतुकास्पद आहे असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय आज नगर जिल्हा वाचनालय यांच्या पुढाकारात संस्थेचे सन्मान्य मोडक सर असतील ज्योती कुलकर्णी मंडळी असतील यांच्या पाठपुराव्यातनं त्यांचा एक मानस होता की आता नगर शहर एक चारही बाजूने आपल्याला शहर झालेलं आहे एक सुरक्षित वातावरण निर्माण झाल्यामुळं एक लोकवस्ती सगळ्या चारही बाजूने वाढत गेली आणि म्हणून वाढत्या लोकवस्तीचा विचार करता कुठेतरी जो वाचक वर्ग आहे तर याला एक प्रोत्साहन म्हणा किंवा जो वाचक वर्ग जो आवडीने वाचन करतो या जिल्हा वाचनाच्या माध्यमातून नवीन वास्तू ही आपल्या नगर जिल्ह्याच्या भूमीमध्ये विशेषतः नगर शहरामध्ये निर्माण झाली पाहिजे म्हणून त्यांनी नगरच्या विस्तारित भागामध्ये आज गंगाउद्यानच्या आज ती हाकेच्या अंतरावरती एक चांगली भव्य द्र दिमागदार वास्तू जी करता आपल्याला उभा राहिलेली पाहायला मिळते आणि त्याच्यामध्ये खरंतर या सगळ्या प्रमुख ज्याच्यामध्ये फार मोठे योगदान सर असतील कुलकर्णी मॅडम असतील यांचं एक मोठं योगदान त्यांची सर्व सहकारी टीम असेल त्या अगदी जागा निवडण्यापासून अनेक जागा त्यांनी पाहिल्या आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून मोठी जागा खरं तर त्यांनी आज निवडली आणि भव्य दिव्य इमारत त्यांनी अगदी म्हणजे स्वतःचे पैसे या ठिकाणी कुटुंबाच्या सदस्यांकडून पैसे उपलब्ध केले अनेक मोठी वास्तू आज निर्माण केली आहे निश्चित याचा उपयोग आपल्या नगर जिल्ह्यातल्या वाचक वर्ग किंवा पुढची पिढी एक जी एक या क्षेत्रामध्ये जी पुढे आली पाहिजे तर ह्या सर्व पिढ्यांकरता पुढच्या पिढीकरता एक मोठी वास्तू त्यांनी निर्माण केली मला खात्री आहे की या नवीन वास्तूतून निश्चित चांगली विचारधारा या नगर जिल्ह्याच्या भूमीमध्ये निर्माण होईल त्यातनं अनेक लेखक अनेक कवी हे घडतील आज या वास्तूमध्ये कर्तर निर्माण होत असताना या उद्घाटनाच्या कार्यक्रमा करता आशुतराव गोळगुले गुल जे महाराष्ट्राच्या नकाशावरती एक मोठे लेखक म्हणून नावरूपला आहेत त्यांनी देखील एक मोठ चांगलं व्याख्यान मार्गदर्शन नगर जिल्ह्याच्या विशेषतः नगर शहराच्या चे, लोकांना करता केलेलं आहे त्याबद्दल त्यांचे देखील मला पूर्वक या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आज जिल्हा वाचनालयाच्या करता करता अनेक लोक जोडली गेले आहेत तर त्यांच्या माध्यमातून त्यांच्या प्रेरणेनं या मोरक्षरासिंग कुलकर्णी मॅडम सिंग यांनी पुढाकार घेतला त्यांच्या सर्व या वाचनाच्या टीमने पुढाकार घेतला अनेक वास्तू आज या ठिकाणी पूर्ण झाली मनस्वी आनंद झाला नगरच्या वैभव देखील भर हे वास्तूमुळे पडलेले आहे या सर्व टीमचे मनपूर्वक आभार आभार व्यक्त करतो आमच्या कर चांगली वास्तू दिल्याबद्दल त्यांच्या अंतकरणापासून अहमदनगर जिल्हा वाचनालय संचालित मातोश्री यमुनाबाई देशमुख ग्रंथालय व प्राध्यापक आरजी कुलकर्णी सभागृह लोकार्पण सोहळ्यानिमित्त आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार संपन्न झाला यावेळी अध्यक्ष प्राध्यापक शिरीष मोडक सावडी विभाग प्रमुख ज्योती कुलकर्णी राज्य शासन मराठी भाषा संवर्धन समिती सदस्य जयंत येलुलकर प्रसन्न प्रभा मोडक माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर शिल्पा रसाळ अभिजित कुलकर्णी महेश देश देशमुख अंजली देशमुख राजू देशमुख राहुल तांबोळी मिलिंद कुलकर्णी आरती पटवर्धन सचिन जगताप आदी जण उपस्थित होते अध्यक्ष प्राध्यापक शिरीष मोडक म्हणाले की वाचन संस्कृतीचे संवर्धन आणि तरुण पिढीला वाचनाची गोडी लागावी या हेतूने जिल्हा वाचनालयात संचलित मातोश्री यमुनाबाई देशमुख ग्रंथालय व प्राध्यापक आरजी कुलकर्णी सभागृह उभे केले आहे याचा लोकार्पण सोहळा प्रसिद्ध लेखक अच्युत गोडबोले यांच्या हस्ते संपन्न झाला ही वस्तू उभी राहण्यासाठी आमदार संग्राम जगताप यांचे मोलाचे सहकार्य असून महापालिकेच्या माध्यमातून मोठा भूखंड उपलब्ध करून दिला आहे तसेच संरक्षण भिंतीचं काम देखील मार्गी लावलं आहे नगर शहरामध्ये सुंदर वास्तू उभी राहत वैभवात भर टाकली आहे या निमित्त आमदार संग्राम जगताप यांचे जिल्हा वाचनालयाच्या वतीने स्वागत केलं आहे इमारतीच्या कामासाठी देशमुख आणि कुलकर्णी कुटुंबाचे मोठे योगदान आहे असं ते म्हणाले वाचनालयाच्या साविडी विभागातल्या ग्रंथालयाच आज गोडबोले यांच्या हस्ते अच्युत गोडबोलेंच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे आणि अहमदनगर शहरामध्ये एक अत्यंत देखणी अशी वास्तू या देशमुख ग्रंथालयाच्या निमित्तानं उभी राहिली आहे ज्योतिबाई कुलकर्णी यांचा यामध्ये अतिशय मोठा सहभाग आहे संग्राम संग्रामबाया जगताप यांनी आम्हाला महानगरपालिकेतर्फे हा जो प्लॉट भूखंड देण्यात आला त्याच्यामध्ये त्यांचं अतिशय मोलाचं सहकार्य आम्हाला झालेलं आहे आणि त्यावेळेला त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की सर तुम्हाला जे हवं ते आम्ही देऊ तुम्ही काहीही काळजी करू नका आणि खरोखर त्याप्रमाणे त्यांनी नंतर कंपाऊंड वॉल आम्हाला करून दिली अजूनही आमच्या काही मागण्या त्यांच्याकडे आहेतच आणि त्या ते निश्चितपणे पूर्ण करतील याच्याबद्दल आम्हाला ते मात्र शंका नाही आमच्या शिल्पा रसा या ठिकाणी आहेत अजिंक्य बोरकर साहेबांचे आम्हाला वेळोवेळी सहकार्य लाभत जयंत येलुलकर साहेब आहेत आमचे सर्व आमचे जे मित्र मंडळी आणि परिवार आहे या परिवाराच्या माध्यमातन नगर शहराला एक सुंदर असं वाचनालय आजपासून ओपन झालेलं आहे या वाचनालयाचा जास्तीत जास्त वाचकांनी लाभ घ्यावा नवनवीन सभासदत्व घ्यावीत अशी मी सर्वांना आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो ुलेशन्स वाहिनी बार झाल्याबद्दल पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती आता ठीक आहे ना सगळं अगं होता थोडा प्रॉब्लेम पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणार साथीला सगळं सुरळीत झालं किशोर वयापासून ते रजो निवृत्ती पर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणार अहमदनगर मधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल अपस्ट्रेट आयसीयू किशोर वहिनी आणि विवाहपूर्व समुपदेशन गरोदर माता तपासणी आणि प्रसुती पहिल्या सीजरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल सक्कर चौक नवीन टिळक रोड अहमद नगर फोन अठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा